नमस्कार, Republic Maharashtra News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. कश्मीर मध्ये झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ कंधार शहरामध्ये भव्य अशी कॅन्डल रॅली काढण्यात आली. पाकिस्तान मुर्दाबादचे नारे देत तरुण मुलांचा यामध्ये सहभाग होता. तसेच घोषणांनी संपूर्ण कंधार शहर दणाणून गेले होते. ही रॅली बसस्थानक, महाराणा प्रताप चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक या रॅलीची सांगता झाली. यावेळी अनेक लोकांनी आपले मनोगते व्यक्त केले. भाजपचे तालुका अध्यक्ष गंगाप्रसाद यन्नावार तसेच सैनिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष बालाजी चुकुनवाड, शिवा मामडे आदी मान्यवरांनी हल्ल्याच्या निषेधार्थ आपली मनोगते व्यक्त केली. तसेच या हल्ल्याचा निषेध केला. तसेच यामध्ये शहीद झालेल्या लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. पोलिसांतर्फे यावेळी चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Republic Maharashtra News साठी कंधार प्रतिनिधी संतोष सोमासे.
दहशतवादी हल्ला झाला. दहशतवादी हल्ला हा नुसता हल्ला नसून होत होता, परंतु हे तेथील दहशतवादी विचाराच्या, पाकिस्तानी विचाराच्या लोकांना ते सहन झाले नाही व तिथली शांतता व सुव्यवस्था बिघडली पाहिजे याकरिता मोठ्या प्रमाणामध्ये दहशतवादी कृत्य करण्याचं त्यांनी धाडस केलं. त्या
बंद बंद! अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे देश के गद्दारों को,
आयोजित केलेला आहे आणि एक शोकसभेचा आणि निषेध सभेचा आयोजन केलं आहे. आपल्या वतीनं या
नाही 17 वर्षाच्या सेवेमध्ये, पण गृहमंत्र्याने मला आदेश द्यावा पाकिस्तानमध्ये जाण्याचा. अरे त्यांना 28 काय मारतंय, तर बालाजी चुक्कलवारला आदेश द्या, त्यांच्या 10 तुकड्या बर्बाद करून येतो. पण तुम्ही आमच्यासारखे आतंकवादी तयार करू नका. पण माझ्या देशावर हल्ला झाला, त्याचा बदला घेण्यासाठी बालाजी चुक्कलवारला उद्या परमिशन द्या. बालाजी चुक्कलवार पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांचा खात्मा करणार मित्र हो. आणि हा मेसेज या गृहमंत्र्यापर्यंत पोहोचता करा. या कालच्या हल्ल्यामध्ये टोटल आपले 28 जण आपले पर्यटक शहीद झाले. त्या शहीदांना
ही मानवी साखळी आपल्याला दाखवून द्यायचं आहे की एवढ्या संकटातही आम्ही खंबीर आहोत.
भारत माता की,
बोलो भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की वंदे.
अरे नीम का पत्ता कड़वा है,
ही मांडणी साखळी संपल्यानंतर प्रत्येकाला विनंती आहे की आपण या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करण्यासाठी यायचं आहे. प्रत्येकाने या ठिकाणी भारतीय ते देखील या कार्यक्रमामध्ये सहभागी आहे.
करायचं काय? या पाकड्याचं करायचं काय? नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. भारत माता की, भारत माता की.
22 एप्रिल रोजी झालेल्या धार हल्ल्यामध्ये जे काही भारतीय नागरिक, निष्पाप नागरिक यांना आपला जीव गमवावा लागला आणि आपल्या लेकराबाळ, आपल्या पतीच्या, पत्नीच्या सर्वांनी विचार या ठिकाणी मांडणार आहे.
अरे नीम का पत्ता कड़वा है,
आणि त्यानंतर आपण अभिनंदन घ्यायचे आणि त्यानंतर मागणी साखळी देखील आपल्याला करायची आहे.
नीम का पत्ता कड़वा है.